साम्ययोग साधना पाक्षिक व महाराष्ट्र टीचर्स असोसिएशनच्या वतीने मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा शाल, श्रीफळ व गीताई देत सत्कार करण्यात आला आहे. सदरचा कार्यक्रम नकाने रोड येथील साम्ययोग साधनाच्या कार्यालयात संपन्न झाला आहे. यावेळी ज्येष्ठ पत्रकारांनी उपस्थितांना पत्रकारिता कशी करावी, इतिहासाचे दाखले देत सखोल असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माजी मंत्री तथा माजी आमदार दिवंगत मीनाक्षी पाटील यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार रमेश दाने, मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष हेमंत मदाने, महाराष्ट्र टीचर्स असोसिएशनच्या मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष यशवंत हरणे, सचिव DB Patil, प्रांतिक सदस्य प्राध्यापक जसपाल सिंह सिसोदिया, सरचिटणीस सुवर्णा टेंबेकर, पत्रकार संघाचे सदस्य शोभाताई आखाडे, प्रदीप जाधव, पवन मराठे, सोपान देसले, सुनील निकम, दत्ता बागुल, बाप्पू आहिरे यांच्यासह ॲडव्होकेट विवेक सूर्यवंशी, रमेश पवार, भैया पाटील, डॉक्टर बरड मालेगाव, मिलिंद टेंबेकर, मुकेश पाटील आदी उपस्थित होते.
मी ज्यांना मार्गदर्शक मानते, भाऊ मानते, माझा पाठीराखा मानते, असे आमचे हरणे दादा, यशवंतराव हरणे दादा. दादा, मी भाग्यवान आहे की मी तुमची बहीण आहे आणि खरंच आदर्श घेऊन चालण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. चुकली तर कान धरून सांगण्याचा पण तुम्हाला हक्क देते. असे आमचे अध्यक्ष ना, त्यांच्या आधीसुद्धा, तुमच्या आधीसुद्धा मी नाव घेण्यासाठी डॉक्टर साहेब, मी सुगंध एवढं नाव घेण्यापर्यंत सुद्धा मोठी नाही, तर मी तुमचं नाव घेण्याची हिंमत ठेवण्याचा, ऐकण्याचा अण्णासाहेब तो प्रयत्न करेल. असे आमचे डॉक्टर साहेब, अण्णासाहेबांना तर ताईसाहेबांनाही मी भेटायला आली होती. माझं ते भाग्य होतं की खाली मी त्यांना भेटू शकली होती, पण आज दुर्भाग्य की मी बोलताना त्या नाही आहेत. अशा आमच्या ताईसाहेब, आमचे अण्णासाहेब, तशाच टेंबे ताईसाहेब, मी ह्या सगळ्यांच्या त्यांनी मला दाखवून, मीडियाने मला दाखवून ते दाखवलं, जिथे अनेक असा पैसा होता, खूप मोठं साम्राज्य होतं, पण माझ्याजवळ काही नसणारी झोपडीतली मुलगी मीडिया जेव्हा दाखवत होते, पत्रकार संघ मात्र हिमतीने आणि भक्कमपणे माझ्याबरोबर होतात. म्हणून मी त्यांचे उपकार ह्या जन्मात तरी फेडू शकत नाही. असा हा पत्रकार संघ आहे. असे DB दादा आहेत आमचे, जसपाल सर तर माझे मार्गदर्शकच आहेत. मी ज्या वेळेला सगळे म्हणत होते की ताई माघार घेतील एवढ्या बलाढ्य शक्तीसमोर, अण्णासाहेब तुम्ही जेव्हा बोलत होते की एक बिनविरोध निवडणूक झाली, त्यावेळेला मला मी स्वतःला दिसत होती की तशीच गत त्यावेळेलाही झालेली होती.
या पदावर फार चारित्र्य संपन्न माणसांनी काम केलेले आहे. लक्षात राहू द्या. आपण जिल्हा बघू, आपल्या जिल्ह्याचा इतिहास बघू, पण आधी आपण ज्या संस्थेचं काम करतो आहे त्या संस्थेचा इतिहास हा तुम्ही वाचलाच पाहिजे आणि समजून घेतला पाहिजे. या पदावरून अण्णासाहेबांनी काम केलेलं आहे. अण्णासाहेबांचं घर आपण बघतो आहे, कुठेही तुम्हाला एसी दिसलेला नसेल किंवा नाही. भाऊंचं घर साधं घर आहे, भाऊ अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. जुनागडे आप्पांचं घर तुम्ही साधं काम केलेलं आहे. 40 वर्षापासून तुम्ही डीव्ही काकांना बघताय, यांचंही घर जवळ. भाईचं घर तीच अवस्था आहे. पण गेल्या 12-15 वर्षापासून या जिल्ह्यामध्ये ज्या काही प्रवृत्ती पत्रकारांमध्ये वाढल्या, शेकडो एकर जमीन, करोडो रुपयाचे बंगले, एसी गाड्या, त्या कोणी घेऊ नये हे माझं म्हणणं नाही. मी कोणावर टीका करतो असं म्हणणं नाही, पण आम्हाला हा जो या अध्यक्षांकडून वारसा मिळाला आहे मला, ही फकिरी मला मान्य आहे. या फकिरीमध्ये जगणं हे मी माझं सौभाग्य समजतो. त्यामुळे मित्रांनो, भविष्यामध्ये आपल्या खांद्यावर फार मोठी जबाबदारी होतो. आपल्याला आपण कोणत्या माणसांनी आपल्याला अधिकाराने या पदावर बसवलंय, त्यांच्या त्या मागच्या या टाळ्यांच्या अपेक्षा आपण समजून घेतल्या पाहिजे. आपण पण दीनदलितांसाठी काम केलं पाहिजे. एखाद्या माणसाला त्रास देणं हे तर सर्वसाधारणपणे कुणीही करू शकतो, पण ज्याच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत, ते अश्रू पुसणं ही फार मोठी गोष्ट असते.
पुष्पा स्टाईलने लसूण गोण्याच्या आड अफूची वाहतूक शिरपूर तालुका पोलिसांनी उधळली असून पिकअप वाहनासह 17,76,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कृपाल सिंह उमेश सिंग राजपुरोहित, वय 35, राहणार येवला, जिल्हा नाशिक. रघुनाथ सिंग कचरू सिंग गुजर, वय 21, राहणार मध्य प्रदेश असे अटक करण्यात आलेल्या दोघा आरोपींचे नावे आहे. शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पळासनेर गावाजवळ असणाऱ्या निवडणुकीच्या चेकपोस्टजवळ सापळा रचत सदरची कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत तिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात पथकाने केली आहे.
निवडणूक 2024साठी आपण जे चेक नाके लावण्यात आलेले आहेत, त्या चेक नाक्यावर NDPS act खाली काही बॅन्ड सीजर्स आपल्याकडे येत आहेत अशी माहिती Shriram Pawar, senior PI, Sangvi police यांना धुळे जिल्ह्यामध्ये मिळाली होती. त्यांनी ट्रॅप लावला असता दोन आरोपी कृपाल सिंग उमेद सिंग राज पुरोहित आणि दुसरा आरोपी आहे रघुनाथ सिंग कचरू सिंग गुजर, हे दोन्ही राहणारा मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील आहेत. तर यांच्याकडनं एक ट्रक आपण सीज केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ डोडा म्हणजे NDPS act खाली जे ओपियम बोंडे असतात त्याला ड्राय करून जो डोडा नावाचा पदार्थ असतो तो आपल्याला मिळालेला आहे. आणि आपल्याला ओपियम जवळजवळ 2-2.5 किलो ओपियम मिळालेला आहे आणि 72 किलो आपल्याला आहे डोडा जे NDPS act खाली बँड आहे असं आपल्याला मिळालेलं आहे. असं ऐकून आपण 17,75,000 रुपयाचा साधारणतः माल आज इथं सीज केलेला आहे. 2 आरोपींना आपण अटक केलेली आहे आणि हा माल जो आहे हा झावरा मध्य प्रदेश या गावातून येत होता आणि पुढे तो महाराष्ट्रामधील एका मुख्य ठिकाणी जाणार होता. त्याचा तपासामध्ये आपण तपास चालू आहे, त्यांच्याबद्दल आता माहिती देणं योग्य होणार नाही.
राजस्थानी दिनानिमित्त राजस्थानी सेन समाज मंडळाच्या वतीने राजस्थानी दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. शहरातील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापासून निघालेल्या शोभायात्रेचा समारोप महाराणा प्रताप पुतळ्याजवळ करण्यात आला. या शोभायात्रेत समाजातील सर्वच घटक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या प्रसंगी धनराज चौहान, ईश्वर शर्मा, मनोज गगवाल, अनिल गगवाल, नितीन रेनिवाल, खुशाल शर्मा, गिरीश किरोडीवाल, संतोष सोलंकी, कृष्णा गगवाल, हर्षा शर्मा, शीला रेनिवाल, आरती शर्मा, दर्शना सोलंकी, कविता गगवाल यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी मुन्नेश्वर राधेश्वर शर्मा, राजस्थानी समाज धुळे. आज राजस्थानी स्थापना दिवसानिमित्त दुसरं वर्ष एक कार्यक्रम चालू केलेला आहे. नितीन बंग यांच्या अध्यक्षतेखाली आज मनोहर टाकी शिवाजी पुतळ्यापासून गांधी चौक, गांधी पुतळ्यापासून पर्यंत आणि शिवाजी आपला महाराणा प्रताप इथे हा कार्यक्रमाचं समापन झाला आहे रॅलीचा. आणि संध्याकाळी 6 वाजेपासून रात्री 10 वाजेपर्यंत सर्व राजस्थानी समाजाचा सांस्कृतिक कार्यक्रमाचा तथा सहभोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. जय परशुराम.
जय संजी महाराज की. आज मराठी बोला हिंदी?
मराठी.
मराठी. जय संजी महाराजांची. आज ना राजस्थानी दिवस आम्ही साजरा केलेला आहे. सो नितीन बंग यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम साजरा करण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम मनोहर टाकीजपासून तर गांधी पुतळ्यापर्यंत, गांधी पुतळ्यापासून तर महाराणा प्रतापला समापन करण्यात आलं आहे. आज संध्याकाळी सिल्लोडे कंपाऊंडला नृत्य नाटिका 6 वाजेपासून नृत्य नाटिका, राजस्थानी ड्रेसअप वगैरे लहान मुलं किंवा आणि लेडीज महिला यांच्या कार्यक्रम आहे आणि सहभोजनाचा पण कार्यक्रम त्यांच्या अध्यक्षतेखाली ठेवलेला आहे. हा राजस्थान दिवसाचा हा दुसरा वर्ष आहे.
जुनवणे येथील अपघातग्रस्तांना मदतीचा हात देत शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख हिलाल माळी यांनी माणुसकी जपली आहे. त्यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. स्वतःच्या वाहनातून जखमी व्यक्तीला रुग्णालयात दाखल करून वेळीच उपचार मिळाल्याने नागरिकाला जीवनदान मिळाले आहे. आपला नियोजित दौरा आटोपून धुळ्याकडे येत असताना जुनवणीजवळ अपघात झाला. हिलाल माळी यांनी क्षणाचाही विलंब न करता तात्काळ आपलं वाहन थांबवत जखमी नागरिकाला स्वतःच्या वाहनात बसवून रुग्णालयात दाखल करत उपचार मिळवून दिले. त्यांच्या या कार्याचं धुळे ग्रामीणमधून कौतुक होत आहे.